गुजरात दंगल व बाबरी मशीद पाडल्याचे उल्लेख अभ्यासक्रमातनं वगळण्याबद्दल एनसीईआरटी कडनं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. यासोबतच राज्यात सध्या मॉन्सूनची स्थिती काय आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच ईव्हीएमच्या मुद्द्यावर टेस्ला कंपनीचे मालक इलॉन मस्क यांनी केलेल्या वक्तव्यानं खळबळ उडाली आहे. तर शुभमन गिल आणि आवेश खान वर्ल्ड कप सुरू असताना भारतात का परतले आहेत? या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सतरा जून, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शिक्षण क्षेत्रातली. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद म्हणजेच एनसीईआरटीच्या अभ्यासक्रमातनं गुजरात दंगल आणि बाबरी मशीद पाडल्याच्या प्रसंगाचे उल्लेख काढून टाकण्यात आलेले आहेत. यंदाच्या सुधारित अभ्यासक्रमात इयत्ता बारावीच्या राज्यशास्त्र पुस्तकातल्या अयोध्या प्रकरणातलं बाबरी मशिदीचं नाव वगळण्यात आलंय. याचा उल्लेख तीन घुमट असलेली वस्तू असा करण्यात आलेला आहे. त्यामुळे वाद पेटलाय आणि शालेय अभ्यासक्रमाचं भगवेकरण केलं जात आहे असा आरोप करण्यात येतोय. दरम्यान एनसीईआरटी कडनं मात्र हे आरोप फेटाळण्यात आले आहेत. प्रतिवर्षी शैक्षणिक अभ्यासक्रमांचा फेर आढावा घेऊन अभ्यासक्रमात बदल करण्यात येत असतो आणि त्यानुसारच हा बदल करण्यात आलेला आहे, अशी माहिती एनसीईआरटीचे संचालक दिनेश प्रसाद सकलानी यांनी एका मुलाखतीत दिली आहे. दंगलींबद्दलचे धडे शालेय विद्यार्थ्यांना का शिकवावेत? आम्हाला हिंसक आणि तणावग्रस्त नव्हे तर सकारात्मक विचारांचे नागरिक घडवायचे आहेत. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना अशी शिकवण देणं अपेक्षित आहे का की ज्यामुळे ते हिंसक होतील किंवा दोन समाजांमध्ये वैमनस्य निर्माण होईल? हा शिक्षणाचा हेतू आहे का? आम्ही मुलांना दंगलींबद्दल का शिकवावं? जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांना याबाबत माहिती मिळेलच, पण शाळेत याचं शिक्षण कशासाठी, असा सवाल सकलानी यांनी केलाय. अभ्यासक्रमात केलेल्या बदलांबद्दल होत असलेली ओरड ही अनावश्यक असल्याचंही त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. महाराष्ट्रात आल्यानंतर नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सूनच्या प्रगतीला ब्रेक लागलाय. राज्यात पावसाचा जोर ओसरला असून गेल्या सहा दिवसांपासून त्याच्या वाटचालीत फारशी प्रगती झालेली नाहीये. राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका आणि उकाडा वाढलाय. विदर्भात कमाल तापमान पुन्हा चाळीशी पार गेलंय. सध्या कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातल्या काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसानं हजेरी लावलेली आहे. विदर्भात अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा असून मान्सून दाखल झालेल्या भागातही पावसानं उसंत घेतलीय. मान्सूननं संपूर्ण कोकण, मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मजल मारलीय. तर बारा जून रोजी विदर्भात वाटचाल करताना अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत धाव घेतलीय. त्यानंतर मात्र मान्सूनची चाल मंदावली असून मान्सूनची कोणतीही प्रगती झालेली नाहीये. खानदेश, पूर्व विदर्भात मान्सूनची प्रतीक्षा कायम आहे आणि मोसमी वाऱ्यांच्या प्रगतीसाठी चार ते पाच दिवस वाटही पाहावी लागणार आहे.
सध्या राज्यातल्या मुंबईसह रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या सात जिल्ह्यांमध्ये पावसानं ओढ दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ईव्हीएम मशीनची. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात गाजलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजेच ईव्हीएमचा मुद्दा निकालांनंतर पुन्हा एकदा चर्चेत आलाय. ईव्हीएम हॅक करणं शक्य असल्यामुळे त्याचा वापर बंद करण्याची गरज अमेरिकेतले प्रसिद्ध उद्योगपती इलॉन मस्क यांनी व्यक्त केली आहे. यावर माजी केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी त्यांचा मुद्दा खोडून काढलाय. मस्क यांचं हे सरसकट मत असून त्यांचं हे विधान अमेरिकेतल्या परिस्थितीत योग्य असेल, भारतात नाही, असं त्यांनी म्हटलंय. टेस्ला या कंपनीचे मालक एलॉन मस्क यांनी ईव्हीएम हा प्रकार बंद करायला हवाय, ए आय किंवा मानवी हस्तक्षेपाद्वारे ते हॅक होण्याचा धोका असतो, अर्थात तसं घडण्याची शक्यता कमीच आहे असं म्हटलंय. यावर मागील सरकारमध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान खातं सांभाळलेले माजी केंद्रीय मंत्री चंद्रशेखर यांनी कोणत्याही आधाराशिवाय व्यक्त केलेलं हे सरसकट मत असून त्यांचं हे मत जिथं ईव्हीएम इंटरनेटला जोडलेली असतात अशा अमेरिका आणि इतर देशांमध्ये योग्य ठरू शकतं, भारतात मात्र असं होत नाही असं स्पष्टीकरण दिलंय. तसंच कोणीही सुरक्षित डिजिटल हार्डवेअर तयार करू शकत नाही हा मस्क यांचा दृष्टिकोन चुकीचा असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र चंद्रशेखर यांच्या स्पष्टीकरणानंतरही मस्क यांनी कोणतीही गोष्ट हॅक होऊ शकते असं प्रत्युत्तर दिलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पंकजा मुंडेंची. लोकसभा मतदारसंघात मुंडेंचा पराभव झाल्यानंतर जिल्ह्यात दोघांनी आत्महत्या केल्या होत्या. यात तालुक्यातल्या चिंचेवाडी इथल्या पोपट वायभासे यांच्या कुटुंबियांना पंकजा मुंडे यांनी रविवारी भेट देऊन विचारपूस केली. यावेळी कुटुंबियांना धीर देताना पंकजा मुंडेंना सुद्धा अश्रू अनावर झाले. आता आत्महत्या करू नका, मला लढण्यासाठी बळ द्या, आत्महत्या थांबल्या नाहीत तर मी राजकारण सोडून देईल असं विधान पंकजा मुंडेंनी केलंय. आत्महत्यांसारख्या घटनांनी मी खूप अस्वस्थ होते, माझ्या प्रकृतीवर सुद्धा याचा परिणाम झालाय. मी शब्दात सांगू शकत नाही, पण मी कधीही कार्यकर्त्यांना यंत्रासारखं वापरलं नाही. मी त्यांना नेहमी माझ्या कुटुंबातील सदस्य मानलं, त्यांना मी जीव लावला. माझा पराभव झाला म्हणून हे लोक जीव देतायत हे मला अजिबात मान्य नाही. मागील दहा वर्षांपासून मी राजकारणात आहे. मी कधीही स्वतःचं संतुलन बिघडू दिलं नाही. मात्र या घटनांमुळे मी कमकुवत झाले. मला खूप अपराधी वाटतंय, कारण माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मी काहीच देऊ शकत नाही, असं पण मुंडे म्हणाले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मॅट्रिमोनी वेबसाईटची. एका तरुणानं विवाहासाठी मुलगी शोधण्यासाठी केरळ मॅट्रिमोनी वेबसाईटची सेवा घेतली, पण या तरुणाला तिथं मुलगीच मिळाली नाही. या प्रकरणात केरळमधल्या एर्नाकुलम जिल्ह्यात ग्राहक विवाद निवारण आयोगानं केरळ मॅट्रिमोनीला पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठवलाय.
तक्रारदारानं केरळ मॅट्रिमोनीमध्ये नोंदणी केल्यानंतर केरळ मॅट्रिमोनीच्या प्रतिनिधींनी तक्रारदाराशी संपर्क साधला, ज्यांनी त्याच्या निवासस्थानी आणि कार्यालयाला भेट देत चार हजार शंभर रुपयांचं सेवा शुल्क मागितलं. सुरुवातीला इच्छा नसूनही तक्रारदारानं रक्कम भरली, पण त्याला पैसे भरल्याची पावती मिळाली नाही. त्यानंतर तक्रारदारानं आरोप केला की केरळ मॅट्रिमोनी संभाव्य नववधूंच्या प्रोफाईलचा ॲक्सेस देण्यास आणि त्यांच्याशी भेट घालून देण्यात अपयशी ठरली. यावर निराश झालेल्या फिर्यादीनं भरलेले पैसे परत मागण्यासाठी ग्राहक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. तक्रारदारानं सादर केलेल्या सोशल मीडिया कम्युनिकेशन्स आणि जाहिरातींसाठी पुराव्यांची तपासणी केल्यानंतर आयोगाला केरळ मॅट्रिमोनी सेवेतील कमतरता आणि अयोग्य व्यवसाय पद्धतींसाठी दोषी आढळली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. अमेरिका आणि वेस्ट इंडिज इथे सध्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेतील भारतीय संघाचे अमेरिकेतले पहिल्या फेरीचे सामने संपले आहेत. पण या दरम्यान भारतीय संघाबरोबर राखीव खेळाडू म्हणून गेलेल्या शुभमन गिल आणि आवेश खान हे दोघंही मायदेशी परतले आहेत. यावरनं सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत. याचं नेमकं कारण काय आहे याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय प्रणाली कोदरे यांनी. ऐकूयात.
अमेरिका आणि वेस्ट इंडिज येथे सध्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप सुरू आहे. या स्पर्धेतले भारतीय संघाचे पहिल्या फेरीचे सामने संपल्यानंतर शुभमन गिल आणि आवेश खान मायदेशी परतल्याचं समजलं. मात्र ते मायदेशी परतल्यानंतर अनेक उलटसुलट चर्चा ऐकायला मिळाल्या. शुभमन गिल आणि टीम इंडियात काहीतरी बिनसलंय अशीही चर्चा झाली. तर काही मीडिया रिपोर्टनुसार गिलवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आल्याचंही सांगण्यात आलं. त्यातच राखीव खेळाडूंमध्ये असलेले रिंकू सिंग आणि खलील अहमद मात्र भारतीय संघासहच असल्याने या चर्चांना अधिकच वाव मिळाला. पण अखेर भारतीय संघाचे फलंदाजी प्रशिक्षक विक्रम राठोड यांनी गिल आणि आवेश यांना मायदेशी पाठवण्यामागचं खरं कारण सांगितलंय. कॅनडाविरुद्ध शनिवारी होणारा सामना पावसामुळे रद्द झाल्यानंतर पत्रकार परिषदेत राठोड बोलत होते. त्यांनी सांगितलं की दोन खेळाडूंना परत पाठवण्याची योजना सुरुवातीपासूनच ठरली होती. संघ निवड झाली त्याचवेळी हा प्लॅन ठरला होता की राखीव खेळाडूंमधील दोन खेळाडू पहिल्या फेरीनंतर संघातून मुक्त केले जातील आणि दोन खेळाडू सुपर एट दरम्यान भारतीय संघासह वेस्ट इंडिजला जातील. त्या प्लॅननुसारच गोष्टी घडल्यात. याशिवाय अनेक उलटसुलट चर्चांनंतर रविवारी गिलनंही इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली होती, ज्यात त्यानं या सर्व चर्चा फक्त अफवा असल्याचं सुचवलं. त्याच्या या पोस्टमध्ये त्यांनी रोहित शर्मा आणि त्याची मुलगी समायरासोबतचा फोटो शेअर केला होता आणि त्याला काहीसं क्रिप्टिक कॅप्शनही दिलं होतं. त्यानं लिहिलं होतं, रोहितकडून आर्ट ऑफ डिसिप्लिन शिकतोय. एकूणच ज्या चर्चा झाल्या होत्या त्या सर्व अफवा असल्याचं स्पष्ट झालंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. नव्या विषयांवर आधारित आशयघन चित्रपटांमुळे मराठी सिनेसृष्टी अवघ्या जगभरात ओळखली जाते. एक वेगळाच विषय घेऊन मनोरंजनानं ठासून भरलेला हलगट या चित्रपटाचं पोस्टर काही दिवसांपूर्वी दणक्यात लॉन्च झाला. पोस्टरमध्ये दिसणारं एक पात्र हातात सोन्याचे दागिने घेऊन कुत्सित स्मित करताना दिसतंय. या पात्राच्या डोळ्यांवर असणाऱ्या गॉगलमध्ये एका बाजूला एक पुरुष आणि दुसऱ्या बाजूला एक स्त्री विशिष्ट गोष्टीला अनुसरून आशेनं बघताना दिसतायत. एकूणच पोस्टर सोनेरी रंगानं माखलेलं दिसत असून एका गूढ आणि रहस्यमय गोष्टीकडे आकर्षित करतायत. हलगट या चित्रपटाचं दिग्दर्शन करण सुमन अर्जुन या दिग्गज दिग्दर्शकानं केलंय. आपल्या आसपास घडणाऱ्या गोष्टी आणि वावरणारं सामान्य पात्र जेव्हा मोठ्या पडद्यावर चित्रपटाच्या रूपात दिसतात तेव्हा त्यातली मनोरंजकता जाणवून येते. अशा सामान्य पात्रांची असामान्य गोष्ट असलेला हलगट लवकरच प्रदर्शित होऊन रसिक प्रेक्षकांची उत्कंठा वाढवणार यात शंका नाही. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.